कशासाठी आलेला आहात?
आम्ही इथं जे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश सर्वोच्च पदावर आहेत जे गवई साहेब, त्या गवई साहेबांच्या ना जे जो एक नालायक माणूस, आपण त्याला नालायकच माणूस म्हणू की जो मनुवादी विचाराच्या सरणीवर चालतो, त्या माणसाने जे कृत्य केले, जे बुटाचे कृत्य केले, तर त्या कृत्याच्या विषयी आम्ही निषेध नोंदवायला इथं आलो आहे.
बरं,
जास्त वेळपर्यंत देऊ नका त्याला.
आजच्या या प्रकरणाचं असं म्हणणं आहे की ज्या भारताच्या संविधानाला भारत देश चालते त्याच उच्च न्यायालयाच्या बौद्ध धर्मीय लोक व्यक्ती असून घोर अपमान झाला तर या ठिकाणचा ब्राह्मणवाद मनुवाद हा नष्ट झाल्याशिवाय या भारतातला जातीवाद नष्ट होऊ शकत नाही. या जातीवादाचे शब्द आणि विटंबना हे फार काळिंबा लागण्याची गोष्ट आहे. या भारत देशाला त्याला फाशीच झाली पाहिजे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
माननीय
आता आली नाही पाहिजे, काही कामाची गोष्ट नाही. 17 शब्द बोलून.
CJI, Chief Justice of India Justice B.R. Gavai साहेब यांच्यावर जो भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न त्या नराधमानं केला, यामागे भारत स्वतंत्र होऊन आणि संविधान लागू होऊन 75 वर्ष लोटले, त्यांच्या 3-3 पिढ्या संपल्या, तरी पण जातीय द्वेष आणि तिरस्कार त्यांच्या डोक्यातून समाप्त झाला नाही असं निदर्शनास येईल. सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाच्या विरोधामध्ये हे करण्याचं कृत्य जर जातीवादी करत असतील तर सामान्य गावामध्ये राहणारा आमचा मजूर शेतकरी हा किती सुरक्षित आहे आणि याला आपण कायद्याचं राज्य म्हणू शकतो काय, हा मोठा प्रश्न आणि बौद्ध समाजापुढे एक मोठं आव्हान निर्माण झालेलं आहे. त्यामुळे अशा जातीवादी शक्तीचा मुकाबला करण्यासाठी बौद्ध समाजाने एकत्रित होण्याची, संघटित होण्याची फार मोठी गरज निर्माण झालेली आहे.
सर्वांना जय भीम. काल म्हणजे 6 तारखेला एक आपल्या भारतामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडली. भारताचे सरन्यायाधीश मान्य भूषण गवई यांच्यावर एका मातीफिरू वकिलाने, मातीफिरू तो म्हणणार येणार नाही कारण की तो स्वतः सांगतो खूप शिकलेला आहे, पण त्यांना जाणून बुजून साहेबाच्या अंगावर बूट फिरकवण्याचा प्रयत्न केला.
फोटो काढतो ना मी,
आता एखाद्याच्या अंगावर बूट फिरकावणे, सामान्य माणसाच्या अंगावर बूट फिरकावणे ही साधी गोष्ट आहे, पण सुप्रीम कोर्टाच्या ठिकाणी साहेबांच्या अंगावर बूट फिरकावणे हे याच्यामुळे फार मोठं षडयंत्र आहे.
तुमची सही घेते ना मी.
एक सडलेली आणि विकृत मानसिकता आहे आणि ह्या मानसिकता ही दिवसेंदिवस ज्यावेळेसपासून मोदीचं सरकार आलं, मी तर स्पष्ट म्हणेल, तेव्हापासून ही मानसिकता दिवसेंदिवस वाढत आहे. हे आपल्या सर्व समाजानं समजून घेतलं पाहिजे आणि याच्यासाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आम्ही संपूर्ण भारतातून वकील जे आहे ते वकील त्या माणसाला सजा कसं मिळेल, त्याला आतमध्ये कसं टाकता येईल आणि त्याच्यावर सगळ्यात जास्तीत जास्त काय सजा देता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
आपण रिपाईचे अध्यक्ष असल्यामुळे काय म्हणणं आहे आपल्या याबाबत?
भारताचे सरन्यायाधीश यांच्यावर 6 तारखेला जो भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या अंगरक्षकांनी तो अडवला. हा भ्याड हल्ला झाला. मनुवाद्यांच्या विचारावर बरेचसे त्यांनी त्यांच्या विरोधात बरेचसे निर्णय दिले आहे आणि त्यांना ते गोष्ट कुठंतरी खटकत आहे. त्यांचा प्रयत्न आहे की बा मनुवादी लागू झाली पाहिजे, पण ज्या माथेफिरूंनी हा प्रयत्न केला त्याचा आम्ही निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.
या ठिकाणी आपण सर्व बौद्ध धर्मीय लोक 6 तारखेला जो भारताचे सरन्यायाधीश br gavai साहेब यांच्यावर एका माथेफिरूनी बूट भिरकावण्याचा जो प्रयत्न केला त्याचा निषेध म्हणून आणि त्यांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा कशी होईल याकरिता आपण उपविभागीय अधिकारी अचलपूर यांच्या माध्यमातून माननीय राष्ट्रपती आणि राज्यपालाला nivedan देण्याकरिता या ठिकाणी जमलेलो आहोत. हा फक्त गवई साहेबाचा अपमान नसून हा संविधानावर झालेला घाला आहे, हा लोकतंत्रावर झालेला घाला आहे.